एक तर मला ऑपरेशन करायचं नव्हतं. आमच्या वाडीतल्या नीता तिकडे ह्यांनी मला जबरदस्ती ऑपरेशनसाठी नेलं. त्यानंतर तिकडे नेल्यावरती माझं BP पण कमी होता, तरी पण त्यांनी ते मॅनेज केलं तिकडे सगळं. ऑपरेशन करताना त्यांना माझी ट्यूब भेटत नव्हती. एक ट्यूब भेटली, दुसरी भेटत नव्हती, तरी त्यांनी जबरदस्ती वारंवार ट्यूब शोधली. माझ्या तोंडात मारलं, माझे हातपाय पकडले आणि परत ट्यूब मिळत नव्हती. मी त्यांना नको बोलत होते, ट्यूब नाही मिळत आहे, मला बाहेर सोडा, तरी पण त्यांनी जबरदस्ती माझ्यावरती केली आणि ऑपरेशन केलं.
पाटण येथील सोनावडे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या हलगर्जीपणामुळे गौतमी पाटील या महिलेचा जीव धोक्यात. कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया बेतत आहे जीवावर. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे बेतत आहे जीवावर. हलगर्जीपणा करणाऱ्या डॉक्टरांच्यावर कारवाई करा, प्रहार संघटनेची मागणी. सविस्तर माहिती. पाटण तालुक्यातील सोनावडे येथील शासकीय रुग्णालयात गौतमी शशिकांत पाटील यांना कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेसाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र यावेळी त्यांच्यावर डॉक्टरांनी शस्त्रक्रिया केली, पण ती शस्त्रक्रिया पूर्ण चुकीची झाल्याची माहिती त्यांच्या पतीने दिलेली आहे. या विषयात प्रहार संघटनेचे पदाधिकारी यांनी हलगर्जीपणा करणाऱ्या डॉक्टरांच्यावर तात्काळ निलंबन करा असा इशाराच दिलेला आहे.
नमस्कार, मी शुभम बाळे, प्रहार संघटनेचा तालुका प्रमुख. मी आज दिनांक 21/6/2024 रोजी माननीय प्रांत साहेब, तहसीलदार साहेब, पोलीस स्टेशन आणि गट विकास अधिकारी यांना सोनवडे PHC मध्ये झालेल्या मागच्या महिन्याच्या प्रकाराबद्दल निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाचा विषय आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे, परंतु मी अजून एकदा आपल्याला सांगतो या विषयामध्ये झालं काय. गौतमी पाटील नावाची महिला आहे आणि या महिलेचं कुटुंब नियोजनचं ऑपरेशन नर्सनं त्या ठिकाणी करायला सांगितलं होतं आणि हे ऑपरेशन करत असताना मागच्या महिन्यामध्ये त्या कुटुंब नियोजनच्या ऑपरेशनमध्ये डॉक्टर ननवरे आणि डॉक्टर डुबल, अभिषेक डुबल या दोन्ही डॉक्टरांनी हे ऑपरेशन केलेलं आहे. मात्र ह्या ऑपरेशन दरम्यान काय घडलं आणि कशा पद्धतीने त्या आज महिला सिरियस हॉस्पिटलमध्ये उपचार घेते हे मी तुम्हाला सांगतो. मागच्या महिन्याच्या ऑपरेशनमध्ये त्या महिलेला कुटुंब नियोजनचं ऑपरेशन करत असताना उजव्या साईडची त्यांनी कट केली आणि उजव्या साईडचं ऑपरेशन करत असताना त्यांना ते ट्यूब सापडली. मात्र ती महिला जागृत अवस्थेमध्ये होती, तिला सगळ्या जाणीवा होत होत्या, तिला कट लागतोय, तिला दुखापत होती, हे तिला जाणवत होतं. आणि मला वाटतं की ती महिला सतत तिला ते त्रास होत असल्यामुळं, दुखत असल्यामुळं ती डॉक्टरांना विनंती करते की डॉक्टर तुम्ही माझं ऑपरेशन करू नका, माझं ऑपरेशन मी दुसऱ्या दवाखान्यामध्ये करते. आणि त्यांना त्यांचं ते बोलणं जे डॉक्टरांचं चालू होतं की मला ती ट्यूब सापडत नाही, ट्यूब सापडत नाही, हे त्यांनी ऐकत असताना त्या महिलेला त्रास सुद्धा होत होता, ती आरडाओरड करत होती. हे पाठी बाहेरच्या साईडला तिचा नवरा आणि तिचे नातेवाईक सगळे ऐकत असताना हिची विनंती जी सारखी करत होती त्याच्यामध्ये डॉक्टरांनी तिचं कुठलंही ऐकून घेतलं नाही. नर्स आतमध्ये होते, डॉक्टरांनी तिचे हातपाय धरून हे ऑपरेशन कंटिन्यू केलं. मात्र त्या ठिकाणी आम्हाला असं सुद्धा कळतंय की ज्या नर्स आहेत या नर्सनी त्यांनी आरडाओरड करत असताना तिला तिथं त्या ठिकाणी कानाखाली सुद्धा लावायचं काम केलं, तिचे हातपाय धरले, तिचं तोंड दाबायचं काम केलं. मात्र हे जबरदस्तीने ऑपरेशन का केलं गेलं याचा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. मग हे जे अमानुष पद्धतीनं या सगळ्या गोष्टी या प्रकरणामध्ये घडलेल्या आहेत हे कुठंतरी निंदनीय, हे डॉक्टरांच्या डॉक्टरी पेशाला काळीमा भासणारी गोष्ट आहे आणि याची गंभीर दखल मात्र या सगळ्या डिपार्टमेंटनं घेतली पाहिजे. आमची संघटनेच्या वतीनं आम्ही प्रशासनाला विनंती केलेली आहे की या संबंधित प्रकरणाची निपक्षपातीनं चौकशी केली गेली पाहिजे. दोषी जे डॉक्टर आहेत या दोन्ही डॉक्टरांवरती कायदेशीर कारवाई केली पाहिजे, तात्काळ त्यांचं कायमस्वरूपीचं निलंबन सुद्धा केलं पाहिजे. मात्र ती महिला आज मृत्यूच्या दारामध्ये उभी असताना प्रशासन एक महिना झाली कुठल्याही पद्धतीने कारवाई करत नाही, हे निषेधार्थ आहे. आणि या निषेधार्थ आम्ही प्रहार संघटनेच्या वतीनं प्रशासनाला जाब विचारण्याच्या नियोजनानं आणि संबंधित महिलेला न्याय मिळाला पाहिजे यासाठी आम्ही दिनांक 24/6/2024 रोजी पाटण पंचायत समितीच्या बाहेर आम्ही प्रहार संघटनेच्या वतीनं न्याय मागायचं काम करणार आहे. संबंधित प्रशासनाने लवकरात लवकर या महिलेला न्याय दिला पाहिजे या भूमिकेत आम्ही आहे. मात्र जर या महिलांना न्याय लवकरात लवकर दिला नाही तर हे आंदोलन अधिक तीव्र करू हे मी प्रशासनाला सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
पीडित कुटुंबाने मल्हारपेठ पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दाखल केला आहे, तरी त्यांना न्याय मिळणे अपेक्षित होते. मात्र तसं घडताना दिसत नसल्यामुळे हे कुटुंब गेले बरेच दिवस न्यायाच्या प्रतीक्षेत आहे आणि यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रहार संघटना ही मात्र आता आंदोलनाच्या पावित्र्यात आहे. अशाच काही अपडेटसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news.